सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आज महिलांवर सर्वत्र भाषणे लेख कविता यांचा वर्षाव होत आहे आणि हा वर्षा होत असतानाच एक गोष्ट आपण विसरलेलो आहोत आणि ती गोष्ट आज मी तुमच्या समोर सांगणार आहे काल सकाळी मला ही गोष्ट सुचली म्हणजे मी कामावर जात असताना ट्रेन मध्ये असतानाच मला हा विषय सुचला आणि मी जाता जातानाच हे लिहिलं आणि आज न्यूज पेपर मध्ये हा आर्टिकल आहे तो छापून आलेला आहे आणि त्याच आर्टिकलचं मी इथे वाचन करणार आहे आज सर्वत्र स्वतंत्र स्त्री बहुरूपी बहुगुणी स्त्री म्हणून स्त्रियांना सोन्यात तोडले जात आहे पण ते सतत का त्याची मनात असलेली आवड इच्छा काय आहे ह्याचा तिची कुटुंब समाज विचार करत आहे का तिला अनेक जबाबदाऱ्यात अडकून तिचा छंद तिच्या बसलेल्या कला तिला आवडत असल्याप्रमाणे तिचे राहणे हे कोणी विचारात घेते का आज मी तुम्हाला स्त्रीची आवड आणि तिची हौस तिला कशी मारावी लागते ह्याबद्दल गोष्ट सांगणार आहे स्त्रियांच्या वेगवेगळ्या वयातील तिची हौस तिला कशी मारावी लागते हे पाहूया एक लहान मुलगी आरशात पाहून पावडर आणि लिपस्टिक लावत होती त्यावेळेस तिची आई येते आणि तिच्या हातून पावडरचा डब्बा आणि लिपस्टिकची आणि तिला म्हणते शाळेत टीचरने लिपस्टिक लावायला सांगितली आहे का लहान मुलांनी आईला विचारल्याशिवाय काही मुलगी कॉलेजला जायला लागते आरशात पाहून पावडर आणि लिपस्टिक लावायला लागला तेव्हा आई येते आणि मन हे माझी आई तू कॉलेजला बाहेर टपलेलीच आहे म्हणून जास्त मेकअप करून फिरू नकोस जे काही करायचंय ते लग्नानंतर तिची ती नवरायचे राहते त्या ते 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 मुलीचे लग्न होते लग्नानंतर ती मुलगी सासरी आरशा पुढे तयार होत असते तेव्हा सासू येते आणि म्हणते सुनबाई अगं तुझे आता लग्न झाले आहे आता मध्ये राहा तुझ्या सासऱ्याला आपल्या घरातील स्त्रियांनी नटलेले आवडत नाही मूळ स्वरूपातच राहिले ती जिथी हऊस तिथे आता चाळीसाव्या वर्षात येईल आरशाशाला होऊन पावडर आणि लिपस्टिक लावायला लागते तेव्हा मुलगी येते आणि म्हणते काय मम्मा आमची टिफिन भरा सोडून तू काय हे

तो पावडर तसाच पडतो ह्या सत्तर वर्षाच्या आजी समोर लहानपणापासून स्वतःसाठी काहीच करता येत नाही तिची हौस तशीच पडून राह अगदी काय मैत्रिणीं आणि माझ्या गावातील सर्व स्त्रिया ही गोष्ट एका पावडर किंवा लिप्स्टिक अपुरता मर्यादित नाही तर बर करावी पण त्यांना फिरायला जाणार वेगवेगळ्या जुन्या वस्तू संग्रहित करण लिखाण वाचन करण वेगवेगळ्या ठिकाणा वे गाणी म्हण अशा, अशा, अशा वेगवेगळी वे वे आवड त्यांच्यामध्ये असते अशी आवड निवड हौस झोपाय जायला त्यांना आवडते पण संसार नाते समाज आणि महत्वाचे म्हणजे लोक काय ह्या ह्या स्त्रिया आपले एक वेगळे अस्तित्व आहे हे विसरून जातात आणि मग उत्तर वयात आजादन येऊन त्या दिवस काढतात आणि मरणाची वाढ आढळतात आज घरातील आजी सासू आणि आई यांना जरा विचारा तुम्हाला स्वयंपाक सोडून आणि घरातील कामे सोडून बाकी काय करायला आवडते तेव्हा ते काय म्हणतील माहिती आहे आता कुठची आवड तुला काय बोलते तू समजते का? का आता हे वय आहे का आमची आवडनिवड विचारायला आम्ही काय करायला लागले तर लोक हसतील अशी तुम्हाला उत्तर होती म्हणजे थोडक्यात काय त्यांनीही आवड लग्नाची अवघड आहे किंवा त्यांना ती आवड सुद्धा घेतलेली नाही मनात ठेवलीच नाही कारण आहे आजच्या ह्या जागतिक महिला धन्नाच्या दिवशी मी सर्व महिलांना एकच आपल्या मनातील इच्छा आवड हौस जी वर्षानुवर्ष तुम्ही मनात दाबून ठेवली असेल ती बाहेर काढा मुलगा काय म्हणे नवरा काय बोले सून काय सांगेल नाथपंडे काय विचार करतील आणि महत्वाचे म्हणजे ते लोक आपल्या गावातील लोक काय म्हणतील तुम्हाला काय वाटत त्याचा विचार करा आणि आनंदित राहा तरच आजचा महिला दिन साजरा जाईल सार्थ केला जाईल धन्यवाद